गेल्या 3 दिवसांपासून आपण पाहत असाल की शेतकऱ्यांची कर्जमाफी असो, बेरोजगारांचे प्रश्न असो, मेंढपालांचे प्रश्न असो, विविध प्रश्न घेऊन प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू हे गेल्या 3 दिवसापासून नागपूरच्या दिशेने आंदोलन करत आहे. आज आपण पाहत असाल की नागपूर शहराच्या ठिकाणी संपूर्ण हा मार्ग जो बंद झालेला आहे, वर्धा मार्ग हा संपूर्ण जाम झालेला आहे. तसेच नागपूर शहरामध्ये येणारे विविध मार्ग या ठिकाणी गेल्या 48 तासापासून बंद झालेले आहेत. आपण पाहत की या ठिकाणी राज्यातून विविध ठिकाणाहून शेतकरी या ठिकाणी आलेले आहे, आंदोलनात आलेले आहेत. शेतकरी आपण पाहत की संपूर्ण शेतकऱ्यांनी आपले जे जेवणाचे साहित्य आहे ते सोबत घेऊन आलेले आहेत. याच ठिकाणी गॅस स्टोव्ह हे सर्व गोष्टी या ठिकाणी आणलेल्या आहेत. शेतकऱ्यांनी या ठिकाणी स्वयंपाक बनवला आहे, चटणी भाकर या ठिकाणी बेसनसुद्धा शेतकऱ्यांनी बनवलं आहे. काही शेतकरी आपल्यासोबत आहे, तर काय सांगाल तुम्ही आज चटणी भाकर या ठिकाणी बनवून बेसन या ठिकाणी जेवण करत आहात?
आम्ही आज बच्चूभाऊ सोबत आलो तर चटणी भाकर तरी खायला भेटून राहिली. या सरकारच्या भरोश्यावर राहिलो ना तर उपाशी मरायला का ढेकलं खाला का आम्हाला. आम्ही पिकवलेल्या मालाले कवडी मोल भाव भेटून राहिला. सोयाबीनची शासनाची आधारभूत किंमत आहे 5320 रुपये, 500 रुपये क्विंटल सोयाबीन निघायला लागून राहिली. कापसाला भाव नाही. या केंद्र शासनानं बाहेर देशातला कापूस इकडे आयात केला, देशातला कास्तकार मारून टाकला. आम्ही हिंदू नाही काय? आमच्या घरी देवधर्म नाही आहे का? मग आमचे मतं तुम्हाला पाहिजे आणि कास्तकार तुम्हाला जगवायचा नाही आहे, तुम्हाला अरबपती जगवायचा आहे, तुम्हाला अदानी अंबानी पाहिजे तुम्हाला जगवायला तिकडे, आणि कास्तकार मेला चालते इकडे. म्हणून आम्ही बच्चूभाऊच्या सोबत इथं आलो. गेले 4 दिवस झाले घराच्या बाहेर निघालो. इथंच आम्ही आता जेवणार आहे, इथंच राहणार आहे. काल रात्रभर आम्ही जागलो इथं, रात्रभर जागून पहारा दिला. किती काही दिवस लागले तरी आम्ही इथून हटणार नाही, कर्जमुक्ती घेतल्याशिवाय राहणार नाही.
प्रशासनाकडून काही सुविधा तुम्हाला, पाणी वगैरे?
प्रशासनाकडून काही सुविधा नाही. तेले तर असं वाटून राहिलं काही कास्तकार मेले पाहिजे, पण आम्ही मरत नाही. आम्ही सारा जगाला खाऊ घालतो, आम्ही मरत नाही. प्रशासनाकडून आम्हाला कोणतीच मदत नाही आणि त्याच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे का त्यानं फक्त शासनानं आम्हाला आमच्या मालाला भाव द्यावा, आमची कर्जमुक्ती करून द्यावं.
आंदोलन कुठपर्यंत चालणार?
हे जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही, जोपर्यंत बच्चूभाऊ आदेश देत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही.
आपण पाहत असाल की या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया आहे की जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही. काही आणखी सुद्धा काही शेतकरी आहेत. दादा, काय सांगाल, तुम्ही कुठून आले?
आम्ही नाशिकहून आलो, सटाणा तालुक्यातून. अक्षरशः आज आमची शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आहे, ज्यावेळेस आमचा कांदा हार्वेस्टिंग झाला, हार्वेस्टिंग नंतर आमचा कांदा 2200 जायला लागला. सरकारने मध्ये आडूदांडू घाललं आणि NCCF आणि नाफेड उतरवलं आणि आमचा कांदा एका रात्रीत आम्ही 1500 आणि 1600 आणि 1000 रुपये किलोवर आणला. आमचा उत्पादन खर्चसुद्धा निघाला नाही. या आम्हीसुद्धा हिंदू आहोत आणि या सरकारला ते देखील समजत नाही. हिंदू हिंदू म्हणून आमच्याकडून मतं मारून घेतले लबाडांनी आणि आता आमच्या पोटावर विषय आला आहे. आमच्या मुलांच्या फिया भरायला देखील आमच्याकडे पैसे नाही आहे, अशी आमची अवस्था झालेली आहे. आम्ही नाशिकहून 800 किलोमीटर या ठिकाणी आले. जोपर्यंत बच्चूभाऊ सांगत नाही तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार आहोत. असंख्य शेतकरी नाशिक जिल्ह्यातून आलेले आहेत. अक्षरशः या सरकारने आम्हाला जगणं मुश्किल करून टाकलं आहे, जगणं मुश्किल. यांना मोठे लोक ताजे करायचं आहे आणि या कष्टकऱ्यांना मातीत घालायचं आहे, पण आम्ही मातीत जाणार नाही. आम्ही या सरकारला मातीत घालल्याशिवाय राहणार नाही, हेच तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
तर आपण पाहताल की या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आता नागपूर सोडणार नाही आणि या शेतकऱ्यांच्या जर समस्या सरकारने मार्गी काढल्या नाही तर आम्ही या ठिकाणी यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असा सुद्धा इशारा काही शेतकऱ्यांनी आपल्याला दिलेला आहे. मी किरण ओले, Janvikas News, Nagpur.